वा वा वा. तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली, तीन तालाच्या माडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली. चली.
हिचे केस मोकळे आरसा धरून
जीवा मारीत बसली.
जीवा मारते का? अरे तेवढं नाही नाही मुख निहाडीत बसली. साडी अंगणी चोरी चंदरी दंडा तिच्या कसली, अशीच रंभा पुतळी माझ्या
बसली. गोदडीत घुसली.
अंतरात ठसली. मित्रा, हीच ती, हीच ती,
ती नाही. चालते रातभर.
हीच ती नामाची चंद्रावळ.
चंद्रावर.
साऱ्या गोकुळेत लावली हिने कळ, गडी गोपाळाची केली पळापळ.
अरे वा.
हिनेच आपली पळापळ केली आहे. हिनेच सांगितलं होतं, मला कळालं आता. हिनेच सांगितलं होतं की आपण शिधा मार्ग सोडायचा, आड मार्ग जायचं.
हं.
सरा
खराब
आता हिला वाचू देत नाही.
सोडणार नाही.
हा बेशरम,
त्या माय त्या मायाची गंदी पडा.
अरे बोल, आता का बोलत नाही?
बोल. साली काल नाही बोललो तुम्ही, आज बोल ना.
हा
काल ती कशी ठुसफुस ठुसफुस.
ए, ए, ए!
ए ए
काय समजत स्वतःला?
काय समजतंय?
आता तर तुला वाचू देणार नाही.
तुही तोंड फोडू.
<laughs>
प्रेम प्रेम.
प्रेमाने बोलू. ए राधे, राधा,
ए राधे, राधा,
माझ्या जवळ ये,
माझ्या जवळ ये.
मला तुझी पप्पी दे.
शिरगाव रे तो पप्पीना तोंड ना.
नाही, प्रेमाने, प्रेम प्रेम. ए राधे,
राधे,
पप्पी देऊ नको, फक्त माझ्या होटाला होट लाव.
देऊ नको. जग माराले पप्पीनं होटाला होटी करणार.
एकच आहे का? ए, असा मारेल, लात मारील.
मारील ना. लात मारू. वय वय.
कोणाला बोलतो मी?
कोणाला बोलतो?
इला
मी तिला.
जाऊन तिला सांग,
लाला.
ती आली आहे मला. मला ह्या बाजारच्या मुख्य व्यापाऱ्याची शिव माल खरेदी करून देतो, कोण माल खरेदी करून एकावन्न रुपये दर करतो, नाव कान कापतो, गावाच्या बाहेर करून देतो.
अरे का तुझी बाप काही तुझे का?
जा, गेला, आला, काय सांगितलं?
हा. आला. तुम्ही मायणी गोधडी.
बोल, वाचू देऊ नको.
मारे मी जाईल मी नाही.
समजते काय?
असं असं मध्ये उपाडली मध्ये.
ओ गंगू तारुण तुन बेसन,
तुना बेसन मा म्हणालो सन.
लोसनाचं काय काम आहे?
बेसनले लोसन बी लागस.
हा इकडे <laughs> राधे.
ए राधे
दुसरं म्हणू, दुसरं बोलू. वा वा. सावन का महिना पवन करे शोर.
भाद्रपद महिना मा कुत्रून कुत्रा करे जोर.
त्याचं नाव नको वाढू. चल बोल.
ला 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 हिम्मत केली पण ताका टाकली पड रे.
अरे मित्रा, मला बोलायला वकील कमी पडतो.
हो तुले बोलाले वकील कप माले मार खाले ला कमी पडस.
आ तू जा, तू बोल, तू पुढे बोल, मी तुला मागून ताकद पुरव.
या आईच्या भेंड्या इकडे चल. इकडे. तुला काय लाज वाटते का हलकट कुठल्या?
सोडे दिले
थोडं तिने काय करशील इकडे?
बाई बाई काय झालं?
काय? अहो आला गेला माझ्या खांद्यावरती हात ठेवला, त्याला काय लाज वाटते का? कोणी पाहिलं असतं, कोणी माझा सासरा होता, माझ्या नवऱ्याने पाहिलं असतं.
यांनी
हिला आवड बरं.
काय आवर तू इकडे ये.
तुमच्या
हिला आवड.
तुमच्या खांद्यावरती हात ठेवला.
हो ये म्हणजे काय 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 बाई काय काय ए!
बाई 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 शेत सोड.
बाई तुम्ही दोन मिनिटं थांबा. का रे बेशरम, एकलेचं मारलेलं लाज वाटायला पाहिजे.
एक बी कुत्र थांबणार नाही गावात.
परक्याची स्त्री, तिच्या संगतीने बोलावं कसं, चालावं कसं? आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवता.
पहिले आता आराम पडतोय.
आम्ही तसा माणूस नाही, साधा आहे.
नाही का?
हा इष्टा पिष्टा भरमिष्टा कोंबडीच्या पिष्टा कोंबडीची छाटण
असा असा पिस्काट बास्काट करू नको.
मारू मारू मारू.
नको.
आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवतो.
हा बाईली बी आता आराम पडतोय.
बाई मी तसा आहे का?
बोला. नाही, अजिबात नाही.
आ
सुधरेले मी बिघडेले.
हा
मग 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 आला आणि गेला त्या बाईच्या खांद्यावर तिला.
बाई बाई बाई, कोणाचे पत्र पडले बरं भाई? आम्ही तसे माणसं नाही, आम्ही दोघं पुण्यातले.
काय कसे माणसाने तुम्ही दोघेचे दोघे हाऊस फिडून घेऊन राहिले.
नाही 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 नाही, ठेवले घरात काही राग आणि तुम्हाला एवढा राग येतो?
मग ठेवला अजिबात नाही. येतो.
खरं बा, आपण तसे माणसं आहे का?
बाई एकवीस वर्ष हिमालय पर्वतात बर्फामध्ये होता खाली.
हा
जग मारायला होता कधी वाचता का मी बर्फामध्ये होता म्हणे, असं वाकला होऊन जाता.
हा थंडागार आहे तो.
बाई आम्ही तसे माणसं नाही.
नाही.
हे थंडी आहे ना बाई, त्याला वाजत नाही.
हा
नाही
तुम्ही थंड पाणी आणा, याच्या अंगावर आताही टाकून
जग मारायला टाका.
टाकू का?
ठेव बाई छातीवर, छाती काय जडजड काय खडखड, आणि तुम्हाला एवढा राग येतो?
ठेवला. काहीच नाही. नाही येतो ना.
ठेव पोटावर, पोट काय गडबड होय भाऊ, मी एकटा नाही राय.
काहीच नाही.
ओय बाई थांबा, पुढे काय तुम्हाला
हो हा
बाई माल काय आपला तो दुधाचा भाव साठ रुपये.
आओ दूध आहे दूध, साठ रुपये लिटर. हा
साठ रुपये, साठ
बाई
साठ रुपये लिटर.
हा आमच्या दुधात
लय महाग झालं तो
उडी बाबा.
पाणी,
कोणी बाबानी
अहो आमच्या दुधात पाणी नसतं.
काय सांगता तुम्ही?
काय विचार करता का?
हा
अरे तुम्ही दूध काढायला गेले ना, आधीच बाटलीमध्ये पाणी ठेवता, हा चहा काढता
हो पहिले पहिलेच पाणी सोडून देत आहे.
हो
दुधात, तुम्ही म्हणता साठ रुपये. कमी करा, कमी करा,
तुम्ही करा खाली घर का
कमी होणार नाही,
खाली खरका, तुम्ही
उतरणार नाही.
उतरणार नाही,
उतरणार नाही.
नाही.
आम्ही चालणार नाही.
कुठं?
भाव भाव
हा भाव भाव चालणार नाही. बाई तुम्ही हा गोकुळचा माल घेऊन मथुरेच्या बाजारी जातात, जाऊ नका.
बोला.
तो राजा कंस, तो माझा सक्का मामा.
याचा मामा माझा साला
तो हा माल खरेदी करणार, त्याचं सैनिक बळकट होणार, कोणत्या टायमाला आमच्या संख्येने युद्ध करणार.
हो
गोकुळचा माल हा गोकुळात राहायला पाहिजे, मथुरीत जाता कामा नाही.
मामा नाही.
आम्ही योग्य तशी तुम्हाला भाव देऊ, माल मोजा पैसे घ्या आणि तुमचा मार्ग मोकळा करा.
हं.
चालेल देवा.
बहुगुणी बहुज्ञानी.